Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे थेऊर परिसरात सलग 12 तास सुरू असलेल्या पावसामुळे रुकवस्ती भागात ओढ्याला आलेल्या पुरामुळे 30-40 घरे पाण्याखाली गेली आहेत. संसार, इलेक्ट्रॉनिक वस्तू, गाड्या वाहून गेल्या तर शेतकरी ताराचंद बोडरे यांच्या 30 ते 35 शेळ्या, 2 म्हशी आणि 1 गायीचा मृत्यू झाला. स्थानिकांचा आरोप आहे की ओढ्यावर झालेले अतिक्रमण आणि प्रवाह बदलल्यामुळे हे मानवनिर्मित संकट ओढवले. अतिक्रमित RCC भिंत कोसळली नसती तर आम्ही वाचलोच नसतो, असे भावनिक उद्गार रहिवाशांनी काढलेत. प्रशासनाने तातडीने पंचनामे सुरू केले असून नागरिकांनी अतिक्रमणकर्त्यांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.